वाळू वाहतुकीसाठी कायदेशीर परवाना असतानाही ट्रक चालकाला अडवून जबरदस्तीने खंडणी मागितल्याची आणि विरोध केल्यास मारहाण केल्याची घटना दिनांक अठरा मार्च रोजी कोळपेवाडी येथे घडली आहे या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबतचे सविस्तर उत्तर असे की फिर्यादी ऋषिकेश राजेंद्र मेहरकाम यांच्या ताब्यात असलेला एम एच चौदा डी एम चाळीस नव्वद क्रमांकाचा टाटा एस कंपनीचा ढंपर सुरेगाव येथील पेपर मिल रोड कोळफेवाडी येथील लिलावातील वाळू वाहतूक करत असताना आरोपी रमेश भाऊसाहेब भोंगळ आणि राधाकृष्ण आप्पासाहेब कोळफे दोघीही राहणार कोळफेवाडी यांनी त्यांचा ट्रक अडवला येथून वाळू वाहतूक सुरू ठेवायची असेल तर दरमहा पाच हजार रुपये द्यावे लागतील अशी मागणी आरोपींनी केली फिर्यादीने पैसे देण्यास नाकार दिल्यावर आरोपी संतप्त झाले त्यांनी उपारण्यात दगड गुंढाळून ट्रक चालकाच्या छातीत तोंड आणि उजव्या हातावर जोरदार मारहाण केली या हल्ल्यात फिर्यादी गंभीर जखमी झाले असून त्यांनी तातडीने कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे या प्रकरणी कोपरगाव पोलिसांनी भारतीय न्यायसंहितेनुसार कलम तीनशे आठ ऑब्लिक चार एकशे अठरा ऑब्लिक चार एकशे सव्वीस ऑब्लिक दोन तीनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन तीनशे बावन्न तीन ऑब्लिक पाच अशा विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे पोलिसांनी या प्रकरणातील एका आरोपीला अटक केली असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली असून पोलीस अधिकचा तपास करत आहेत चैनल को को गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे कोपरगाव